श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून ते यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आल्याचा दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी असल्याने नागपूजा प्रचारात आली. कृषीप्रधान भारत देशामध्ये नागपंचमीच्या दिवशी शेतीकाम पूर्णतः बंदच ठेवण्यात येते. शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कुणीही खणत नाही. घरातील गृहिणी देखील भाज्या चिरत नाहीत, तवा ठेवत नाहीत. मान्यता आहेत जुन्या लोकांच्या. पिढीजात परंपरेने त्या अजूनही पाळल्या जातात. प्रत्येकच गोष्टीमागील कारणे माहीत नसतात, पण आदरभाव व श्रद्धा म्हणून त्या पाळल्या जातात. घरात नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा केली जाते. दूध लाह्यांचा प्रसाद दाखवला जातो. पुरणाचे दिंड व कणकेच्या पुऱ्यांचा सगळीकडेच नैवेद्य असतो. घरोघरी नागदेवतेची पूजा करून सण साजरा केला जातो. नागदेवतेचे हळदीने किंवा रक्तचंदनाने, दूध मिश्रित कुंकवाने भिंतीवर चित्र काढले जाते. सर्व विधींसहित त्याचे पूजन केले जाते. स्त्रिया व मुली नागपंचमीच्या सणानिमित्त मेहंदी काढतात. पूर्वी नागपंचमीला महिला एकत्र येऊन फुगडी व झिम्मा घालायच्या. अजूनही थोड्या प्रमाणात काही ठिकाणी या प्रथा सुरूच आहेत. अशा प्रकारे नागपंचमीचा सण साजरा होतो. घरोघरी करंजी, अनारसे, पापड्यांचा फुलोराही सजतो. सण हर्षाचा, आनंद वर्षाचा, सण सुरेख नागपंचमीचा, हर्षमणीचा, भाव दृश्याकडून अदृश्याचा.